नमस्कार. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय comedy show महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील अभिनेता गौरव मोरे हा त्याच्या विनोदी शैलीमुळे घराघरात पोहोचलेला आहे. मात्र आता गौरव चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्याने नुकतंच इंस्टाग्रामवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. मुंबई विमानतळावरील काही फोटोही त्याने त्या स्टोरीत शेअर केलेले आहे. या फोटोखाली त्याने लिहिले की लंडन कॉलिंग. तसेच गौरव नक्की लंडनला कशासाठी गेला आता याचा खुलासा त्याने केलेला नाही. मात्र या लंडनवारीबद्दलचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत आहे. याआधी त्याने भरत जाधव सोबत चित्रीकरणाकरिता लंडनवारी केली होती. तो गौरवचा पहिलाच परदेश दौरा होता. त्यावेळी गौरव म्हणाला होता की परदेशवारी करणारा घरातला आणि ज्या चाळीत राहतो तिथला मी पहिला व्यक्ती आहे. त्यानंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमाचा देखील दुबई दौरा झाला. तेव्हा देखील गौरव दुबईला गेला होता. दुबईला गेल्यावर त्याने अनेक चाहते त्याला भेटण्यासाठी तेथे आले होते. आता मात्र तो लंडनला का गेला असा प्रश्न सर्वच चाहत्यांना पडलेला आहे. मात्र तो आता नवीन प्रोजेक्ट करतोय की काय असा प्रश्नही आता पडलेला आहे. यासोबतच त्याने महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सोडला की काय असाही प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, त्याने एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.